नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की कामिनी आता नयनताराकडे आलेली असते आणि तिने आता ऋषीसाठी अनिकाचं स्थळ आणलेलं असतं. नयनताराला हे कळतं आणि ती खूप संतापते आणि कामिनीने आणलेल्या सगळ्या वस्तू फेकून देते आणि म्हणत असते की ह्या जन्मात तरी मी ऋषीसोबत अनिकाचा साखरपुडा होऊ देणार नाही, ती निर्बुद्ध मुलगी मला माझ्या ऋषीसाठी अजिबात नकोय असं म्हणून आता तिने कामिनीचा खूप मोठा अपमान केलेला असतो. मात्र कामिनी तिला आता आपल्या मोबाईलमधला तो व्हिडिओ दाखवते आणि त्याच्यावरून आता नयनताराला ती ब्लॅकमेल करत असते आणि म्हणत असते, एकदा तुझ्या प्राजक्ताचा हा व्हिडिओ बघ तू आणि मग तू कशी नाही म्हणते तेच मी बघते. आता नयनतारा तिच्या मोबाईलमध्ये प्राजक्ता आणि चरणचा व्हिडिओ बघते आणि खूप मोठा धक्का तिला बसतो आणि ती खूप घाबरलेली असते आणि तिला आता कळालेलं असतं की आपल्याला दुसरं तिसरं कोणी नाही तर कामिनी ब्लॅकमेल करते आणि ते सुद्धा ऋषी आणि अनिका यांचं लग्न व्हावं म्हणून. इकडे अन्नपूर्णा आजी ह्या कमळीला गौरी आणि राजनचा फोटो दाखवत असतात. आता हे सगळं काही बोलणं जे असतं त्यांचं ते रागिणीने ऐकलेलं असतं, त्याच्यामुळे काहीही करून कमळीच्या हातामध्ये गौरीचा फोटो जायला नको म्हणून ती बाहेर येते आणि आजोबांना ढकलून देते. तेवढ्यात कमळी हे बघते आणि धावतच बाहेर येते आणि आजोबांना ती वाचवते आणि तिने गौरीचा तो फोटो पाहिलेलाच नसतो, म्हणजेच तिच्या आईचा आणि राजनचा फोटो तिने पाहिलेला नसतो, कारण रागिणीला काहीही करून तिला थांबवायचं असतं. जर कमळीने गौरीला शोधून आणलं तर मग आपलं काय होईल अशी तिला भीती वाटत असते आणि म्हणूनच तिने हे सगळं केलेलं असतं. आणि आज परत एकदा कमळीच्या हातून गौरीचा फोटो सुटलेला असतो. तिला हे कळालेलंच नसतं की गौरी हीच आपली आई आहे आणि राजन हेच आपले वडील आहेत ते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.